मित्रांनो नमस्कार. बंदिस्त शेळीपालन असेल, मेंढीपालन असेल, ह्याच्यामध्ये आपल्याला आजारी जनावरांची योग्य वेळी योग्य ट्रीटमेंट करायची जर असेल तर त्यासाठी आपल्याला प्रत्येक शेळीचं दिवसातून कमीत कमी एकदा तरी 1 मिनिट निरीक्षण करता आलं पाहिजे. निरीक्षण करताना आजारी जनावर जर असेल तर त्याच्या आवडीचा चारा गव्हाणीमध्ये असेल तर खाण्याची इच्छा न होणे, इतर शेळ्यांच्या पाठीमागं उभा राहणे, कानाची पाकळी थंडगार लागणे, तसेच काटा मारल्याप्रमाणे अंगावरती केस उभे दिसणे. मित्रांनो, मेडिकलमध्ये मिळणारी ही 150 रुपयाची गोष्ट आपल्या 1000 30,000 किमतीच्या शेळीचा जीव वाचवू शकते. ही प्रत्येकाकडे अवेलेबल असणं अतिशय गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण निरीक्षण करतो, हालचालीपेक्षा काही हालचाली आपल्याला कमी जास्त आढळल्या तर पहिल्यांदा ह्या डिजिटल थर्मामीटरने त्याचं टेम्परेचर घेणं अतिशय गरजेचं आहे. ह्याच्यानुसार आपण त्याचे पुढले ट्रीटमेंट करणार आहे. रोगाचे कुठल्याही आजाराचे योग्य निदान करण्यासाठी आपल्याला हे जे डिजिटल थर्मामीटरने शरीराचं तापमान घेणं हे नितांत महत्त्वाची पायरी आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा बऱ्याचशा आजाराची लक्षणे ही एकसारखी दिसतात, तर अशा वेळेस तुम्हाला आपल्या शेळीची पाठीमागील हिस्ट्री असेल, म्हणजे चारा किती खाती, कधीपासून बंद केलाय, त्याचप्रमाणे तुमच्या स्वतःच्या अनुभवाची जोड देऊन योग्य तो उपचाराची सांगड घालावी लागते. धन्यवाद.